पावसाचा आनंद घेत असताना 6 वर्षांच्या चिमुकलीचा वीज कोसळल्यामुळे मृत्यू झाला होता. संजय गांधी नगर नंबर 2मध्ये परिसरातील रहिवासी निलेश दंदे यांची मुलगी निवी, वय 6 वर्ष, ही आपल्या बालमैत्रिणीसोबत शेजारच्या घराच्या छतावर पावसाच्या पाण्याचा आनंद घेत होती. दरम्यान तेवढ्यातच कडाक्याची वीज कोसळली. त्यामुळे ती बालिका खाली बेशुद्ध होऊन पडली. तत्काळ तिला तिच्या कुटुंबियांनी 3-4 खाजगी दवाखान्यात दाखल करण्याचा प्रयत्न केला, मात्र तेथील डॉक्टरांनी तिला दाखल करून घेतलं नाही. अखेर तिला उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आणण्यात आलं. इथं डॉक्टरांनी तपासल्यानंतर तिला मृत घोषित केलं. या घटनेनंतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. संबंधित कुटुंबाला आज अमरावती आमदार रवी राणा यांनी निवी दंदे यांच्या कुटुंबाला 4 लाख रुपयांचं सानुग्रह अनुदान, त्यासोबतच जखमी वंशिका लोणकरला शिक्षणासाठी रवी राणा यांनी दत्तक घेतलं.
संजय गांधी नगरमध्ये ज्या पद्धतीनं अचानक जी घटना झाली, त्या घटनेमध्ये चिमुकली ही खऱ्या अर्थानं आपल्या गच्चीवर मुलांसोबत खेळत असताना अचानक वीज पडली आणि वीज पडल्यानंतर अचानक तिथेच तिचा मृत्यू झाला. आज दंदे परिवार हातमजुरी करून आपल्या संजय गांधी नगरमध्ये आपल्या कुटुंबासोबत राहते. लहान त्यांची मुलं आहेत, त्यांचं पालनपोषण करते. वडील या ठिकाणी प्लंबिंगचं काम करून आपल्या कुटुंबाचं पालनपोषण करते. अत्यंत गरीब कुटुंब आणि वीज पडल्यामधलं चिमुकलीचा जो अपघात झाला त्या ठिकाणी ती आपल्यामधून निघून गेली. त्या कुटुंबाला तातडीनं मदत केली पाहिजे या उद्देशानं राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली. मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली, तहसीलदार साहेबांना विनंती केली की अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये हा गरीब गरीब परिवार आहे, संजय गांधी नगरमधला आहे, दंदे परिवार आहे आणि या कुटुंबाच्या पालनपोषणासाठी त्यांना तातडीची मदत केली पाहिजे. म्हणून 4 लाख रुपये आपण या ठिकाणी शासनाच्या वतीने या ठिकाणी मी यांना देत आहे. आज यांना या ठिकाणी तहसीलदार साहेबाचं पत्र दिलेलं आहे आणि बुधवार गुरुवारपर्यंत त्यांच्या अकाउंटमध्ये चेकसुद्धा येऊन जाईल. तर अशा प्रकारची तातडीची प्रोसेस या प्रस्तावाला मान्यता घेऊन, जिल्हाधिकाऱ्याची मान्यता घेऊन, तहसीलदाराची मान्यता घेऊन या ठिकाणी आपण या कुटुंबाला 4 लाख रुपयाची मदत तातडीची केलेली आहे आणि येणाऱ्या 5-6 दिवसांत त्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसेसुद्धा चेकच्याद्वारे येणार आहे. आणि हा शासनाचा लेटर या कुटुंबाला मी सुपूर्द करत आहे, जेणेकरून आज हा अपघात झाला, हा अपघात कुठं होऊ नये, पण झाल्यानंतर या गरीब कुटुंबासोबत उभं राहिलं पाहिजे, त्या कुटुंबाला मदत केली पाहिजे. या भावनेतून या परिवाराचा सदस्य म्हणून या ठिकाणी मी या मदत करण्यासाठी तहसीलदार या ठिकाणी परिसरातले सगळे युवा सेना पार्टीचे कार्यकर्ते आम्ही इथं आलेलो आहे आणि या ठिकाणी यांना मदत करतो.